आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गंभीर गुन्हे दाखल असलेल्या चार सराईत गुन्हेगारांना नाशिक शहर व जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. परिमंडळ दोनच्या कार्यालयाने ही कारवाई केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तांनी सराईत गुन्हेगारांवर तडीपार, एम पी डी ए मोक्का कारवाईचे आदेश दिले आहे. या आदेशान्वये इंदिरानगर पोलिसांनी नवाज अखिल शेख राहणार वडाळा गाव व किरण उर्फ बिटवा रमेश मल्हारी यांना, तर अंबड पोलिसांनी सनी उर्फ मोंटी रमेश दळवी राहणार कामटेवाडी, पवन विनायक वायाळ राहणार सावतानगर या चार सराईत प्राणघातक शस्त्र बाळगणे, दहशत पसरवणे, दरोड्याची तयारी करणे, मनाई आदेशाचे उल्लंघन करणे आदी गंभीर गुन्हे दाखल झाले आहे. या गुन्हेगारांना नाशिक शहर व जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे.
परिमंडळ दोन अंतर्गत आज या ठिकाणी चार गुन्हेगारांना, सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. सदर इसमांची नावे ही नवाज अकिल शेख, किरण उर्फ बिटवा रमेश मल्हारी, तसेच सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी व पवन विनायक वायाळ अशा चार आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका व नाशिक शहरामधली कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राहावी यासाठी सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत परिमंडळ दोन अंतर्गत जानेवारी महिन्यांपासून चार इसमांवरती एम पी डी अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केलेली आहे. तसेच मोक्यान्वये दोन गुन्ह्यातील आरोपींवरती एकूण अठरा आरोपींवरती मोक्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि सदर तडीपारीच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण अठरा आरोपींना परिमंडळ दोन मधून तडीपार करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.